जमलो आहोत. आदिनाथ साखर कारखान्याचे महायुती आदिनाथ बचाव पॅनेलचे पॅनेल प्रमुख आमचे नेते करमाळा तालुक्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे साहेब, बारामती ॲग्रोचे व्हाईस चेअरमन सुभाषबाबा गुळवे साहेब व व्यासपीठावर सर्व मान्यवर, समोर जमलेले सर्व सभासद आणि बंधू भगिनी. आदिनाथ कारखान्याचे इलेक्शन लागलं, प्रचार सुरू झाला. सातत्याने प्रचारात असं सांगितलं गेलं की प्रत्येक वेळेस मामाने कारखाना विकला, मामा पर तालुक्यातले, मामा या ठिकाणी काही करू शकत नाही, तर मामा कारखाना चालू शकणार नाही, अशा वल्गना अनेक ठिकाणी तुम्ही ऐकल्या. बऱ्याच जणांनी वेगळ्या वेगळ्या स्वरूपात आरोप केलं, टीका केल्या. टीका करून काय कारखाना चालत नसतो, हे बी बंधूंना सर्वांनी लक्ष घ्या, लक्षात ठेवा. आजपर्यंत करमाळा तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी या कारखान्यावर कारभार केला की तुम्हा आम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लहान मुलांपासून माहित आहे. बरं, कशा पद्धतीने कारखाना चालवला हे बी आपल्याला माहित आहे. इथून पुढे काळात कसं चालवतं आणि कोण चालवत ही सर्व सभासदांना कळून चुकलंय. त्याच्यामुळे ही त्यांच्या पायाखालची वाळू निसटली, त्यामुळे ही बेसूट आरोप मामावर करत राहिले. आणि मामाने निवडताना सुद्धा पॅनल सर्व व्यवस्थितरित्या निवडून <clears throat> सर्वांना चांगल्या पद्धतीने काम करण्याची संधी या ठिकाणी दिली आहे. आणि काल परवाच्या ठिकाणी सभा झाली आणि या सभेत असं सांगितलं गेलं की महेंद्रभाई पाटलाने की वांगी नंबर दोनचं सबस्टेशन सुद्धा आम्ही आबाला म्हणलो. वांगी नंबर दोनच्या सबस्टेशनसाठी आम्ही पाच वर्ष त्या सर पाठपुरावा करतोय. दोनदा मामाने सबस्टेशन रिजेक्ट झाले, त्याला जागा पुनर्वसनाची नाही मिळाल्यामुळे मामा आम्ही तर काय नाद सोडून दिला होता, पण मामाने त्याचा प्रयत्न सोडला नाही. मामा म्हणजे सबस्टेशन येत आहे, तुम्ही खाजगी जागा उपलब्ध करता का? तर आम्ही सगळ्याला विनंती करून खाजगी जागा आम्ही घेतली. त्याची सगळी कागदपत्र आहेत. ज्यांनी बाबा हे सबस्टेशन आबाने आणलं असं महेंद्र पाटलांनी म्हणले, त्यांनी राजरोस आपल्यापाशी तुम्ही काय काय पाठपुरावा केला बा त्याची कागदपत्र घेऊन यावर आमच्या समोर बसावं. उगाच्या उगा विनाकारण बोलता पहाणायच्या लोकांना फसवाय, लोक एवढे का आता आडमोट राहिले नाही फसायसाठी. तुम्ही बी सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि सक्षमपणे मामा आपला कारखाना चालवणार आहे. या भागातील दळणवळणाची आणि आर्थिक मोठी संस्था असलेली आदिनाथ कारखाना जर सक्षमपणे चालवून आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर येत्या सतरा तारखेला पतंगापुढील रबरी शिक्का मारून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावे एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. धन्यवाद रविदास मामा. यानंतर बारामती अग्रोचे उपाध्यक्ष आणि साखर उद्योगातील अभ्यासू जाणकार सन्माननीय सुभाषाबा गुळवे यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
आज वांगी तीन नंबरमध्ये.